प्रखर हिंदुत्ववादी नेते व हिंदू राष्ट्र सेना प्रमुख श्री धनंजयभाई देसाई यांच्या पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील हिंदुगड या निवासस्थानावर गुंडांनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दरोड्यात घराचा मोठ्या प्रमाणावर नाश करण्यात आला असून मंदिरांची तोडफोड, मूर्तीची विटंबना तसेच कुटुंबियांना धमकावल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात हिंदू राष्ट्र सेना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, ओम काली संस्था, सनातन संस्था यासह विविध हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हाधिकारी, पोलीस महासंचालक व मुख्यमंत्री यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की दरोडा टाकणाऱ्या विलास परमार या व्यक्तीने भाडोत्री गुंडांच्या मदतीने हिंदुगडवर हल्ला केला. त्यावेळी धनंजयभाईंचे वयोवृद्ध वडील घरात उपस्थित असताना जेसीबी घुसवून मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली. भगवान नाथांचे मंदिर व दत्त मंदिर उद्ध्वस्त करण्यात आले. तसेच पांडुरंगांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. घरातील महिलांना व लहान मुलींना धमकावून अश्लील चाळे केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. निवेदनात पुढे असा आरोप करण्यात आला आहे की संबंधित विलास परमार यांनी प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना पौड पोलिसांना भरमसाठ पैसे देऊन सहकार्य मिळवले. या गुन्ह्यात थ्री स्टार पोलीस अधिकारी संदीप चव्हाण यांचा थेट सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे परमार याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच पौड पोलिसांवर एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाजाने इशारा दिला आहे की जर तात्काळ कठोर कारवाई झाली नाही तर हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. या निवेदनाला हिंदू राष्ट्र सेना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदवी सेना, ओम काली संस्था, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान, ओम साई संस्था, हिंदू महासभा, सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती, श्रीराम सेना, श्रीराम युवा सेना, संत श्री आसारामजी बापू संस्था अशा अनेक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, सकल हिंदू समाजाचे अंबादास गोरंटला, हिंदू महासभा शहर अध्यक्ष सुधीर बैरवाडे, ओम साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवराज गायकवाड, हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक आनंद मुसळे, प्रसाद पंडित गुरुजी, बजरंग दलाचे पूर्व शहर संयोजक नागेश बंडी, सूरज भोसले, ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेचे शहराध्यक्ष प्रशांत पवार, हिंदू जनजागृती समितीचे विनोद रसाळ यासह हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
उशिरा धनंजयभाई यांना फोन केला की भाई, आम्ही आंदोलनामध्ये काय भूमिका ठेवायला पाहिजे, शासनाचा विरोध केला पाहिजे का, असं मी त्यांना विचारलं. धनंजयभाईंनी एकदम स्पष्ट भूमिका सांगितलं. त्यांनी काही आरामखोरांनी आपला घर पाडला, एक खूप छोटी गोष्ट आहे.
यामुळं तुम्ही शासन भाजपचा किंवा गृहमंत्री फडणवीस साहेबांचा निषेध करू नका, यांना विरोध करू नका. कारण देशात नरेंद्रभाई मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार यावं म्हणून आजपर्यंत हिंदू राष्ट्र सेना जीवाचं रान केलेलं आहे. फक्त एक छोट्याशा कारणासाठी तुम्ही भाजपवर टीका करू नका, फडणवीस साहेबांना टीका करू नका. जे टीका करायचं आहे त्या परमार आणि संबंधित पौड पोलिसातल्या पौड पोलीस स्टेशनचे पी आय अधिकारी त्यांच्यावर एस आय टी नेमून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि परमार धनंजयभाई देसाई पंचवीस वर्षापासून ज्या घरात राहतात, हिंदुगड असे नाव आहे, पंचवीस वर्षात त्यांनी आतापर्यंत कधीच कुठले नोटीस कोर्टात आले नसताना त्यांनी पोलिसांना, केवळ पोलिसांना हाताशी धरून त्यांना पैसे देऊन कोर्ट पोलिसांना घेऊन जेसीबीच्या सोबत ते घर पाडण्यात आला. आणि त्या आरामखोर परमारवर, आणि परमार जो आहे ना तो प्यादा आहे, असे परमार आम्ही भरपूर टोकलेत हिंदू सेनेने. आज तो परमार प्यादा आहे, त्या परमारच्या मागा कोण आहे याचा शोध लागला पाहिजे. आणि आम्ही आज धनंजयभाईंचं मोठेपण आहे, त्यांनी सरकारला विरोध करू नका, फडणवीस साहेबांना विरोध करू नका असं सांगितलं, पण आम्ही हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख म्हणून आम्ही शांत संयमाने सरकार आपला आहे म्हणून आम्ही आज कायदेशीर मार्गाने आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आणि सनदी मार्गाने आपण आंदोलन करतोय, आज आंदोलन करतोय. पण त्या परमारवर आणि पोलिसांवर जर गुन्हा दाखल झाला नाही, हिंदू राष्ट्र सेना महाराष्ट्रभर तांडव करेल, तांडव. पण हे तांडव कोणाला झेपणार नाही. फक्त आम्ही शांत आहे. कशासाठी? तर या महाराष्ट्रात आपल्या हिंदुत्वाचं सरकार आहे, देवा देवाभावाचं सरकार आहे, यांना गालबोट लागता कामा नये म्हणून आम्ही शांत आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
बाईंच्या घरावरती जो काय भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी घरामध्ये जे काही वयोवृद्ध व्यक्ती असताना सुद्धा त्या ठिकाणी घर पाडण्याचा भाग झाला, घरातील मंडळींना कुटुंबियांना त्रास देण्याचा भाग झाला. एक प्रकारचं हिंदू धर्मावरतीच आघात आहे. भाईंवरती आघात म्हणजे एक प्रकारचा हिंदू धर्मावर होणारा आघात आहे. त्यासाठी समस्त हिंदू संघटना या हल्ल्याचा निषेध करतो आणि यापुढे असा हल्ला झाला तर तसाच उत्तर प्रति प्रति साथ करण्याचा प्रयत्न होईल. आता या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की ज्यांनी हे हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे परमार आहे आणि पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी आणि त्याची चौकशी व्हावी की हे कशा पद्धतीने षडयंत्र करण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्याची सुद्धा एस आय टीच्या माध्यमातून चौकशी व्हावी अशी मी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
आज हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक धनंजयभाई देसाई यांच्या घरावर जो भ्याड हल्ला झाला, सर्वप्रथम सकल हिंदू समाजाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. मला असं म्हणायचं आहे की आज जे काही कायद्याचं राज्य आहे का काय द्यायचं म्हणणाऱ्याचं राज्य आहे हे विचार करण्याची गरज आहे. कारण काय द्यायचं म्हणणारा जर बेकायदेशीररित्या घर पाडत असेल आणि कायद्याचं राज्य असताना त्या पद्धतीचं कारवाई न होता जर कायदा शांत बसत असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या धनंजयभाईंनी पूर्ण भारतभर फिरून अनेक संतांविरुद्ध हल्ला झालेला असेल, संत आसाराम बापूजींवर झालेला हल्ला असेल, त्याच्या विरोधात आवाज उठवला, अनेक हिंदूंच्या संघटनेंना मदत केली, अनेक हिंदूंविषयी खूप मोठी चांगली भूमिका घेतली, अगदी योद्ध्याची भूमिका घेतली, अशा धनंजयभाई देसाईंवरती आज अशा प्रकारचे होते ही आपल्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि तसं पाहायला गेलं तर भाईंची भूमिका खूप स्पष्ट आहे. भाई म्हणतात की स्वातंत्र्य काळामध्ये एवढ्या मोठ्या या स्वातंत्र्यवीरांवरती एवढे मोठे अन्याय झाले, त्या मानाने माझ्यावर हल्ला झालेला तो काही फार मोठा नाही, ही त्यांची भूमिका झाली. पण आपली जबाबदारी कुठे येते तर अशा जेव्हा एका धर्मयोद्ध्याच्या बाजूने, एखाद्या धर्माच्या बाजूने लढणाऱ्याच्या वरती जर एखादा अन्याय होत असेल तर आज काही इंग्रजांचं राज्य नाही आहे तर आणि काळ्या इंग्रजांचं पण राज्य नाही आहे, तर आज जे काही आहे ते आपलं हिंदू राज्य आहे. त्यांनी या राज्यामध्ये आपल्या धर्मावरती जर कुठे आघात होत असेल तो या धनंजयभाईंच्या याच्यावर होतोय, म्हणजे धर्मावरतीच आघात मला वाटतोय. त्यामुळं मी सरकारला विनंती करतो की कायदेशीर मार्गानं जो कोणी परमार आहे त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि यापुढे अशा प्रकारची बेकायदेशीर घटना होऊ नये. नाहीतर हिंदू राष्ट्र सेनेने आता त्या ठिकाणी आता सध्याला चांगल्या मार्गाने सर्व ठिकाणी आंदोलन करत आहे. हा आंदोलनाचा मार्ग कायदेशीरच संपावा याची काळजी सरकारने पूर्णतः घ्यावी अशी मी मनपूर्वक सरकारला विनंती करतो आणि माझ्या वाणीला थांबवतो.